तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला.
8828606456.
8767165356 या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi Pest Control, Google certified 5 star.
Customer satisfying rating प्राप्त, ISO 9001 मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर 77, सह्याद्री नगर, इसबावी, पंढरपूर.
करकंब येथील अमृता बाबासाहेब काळे यांची शिल्पनिदेशक पदी नियुक्ती. अमृता काळे यांची शासकीय पदावर नियुक्ती झाल्याने सर्वत्र अभिनंदन वर्षाव. करकंब प्रतिनिधी. येथील काळे परिवारातील अमृता बाबासाहेब काळे हिची औद्योगिक औद्योगिक प्रशिक्षण संस्था सोलापूर येथे शिल्पनिदेशक या शासकीय पदावर नियुक्ती झाल्याने तिचे सर्वत्र कौतुक व अभिनंदनचा वर्षाव केला जात आहे. अमृता बाबासाहेब काळे हिचे प्राथमिक शिक्षण करकंब येथील जिल्हा परिषद शाळा येथे तर माध्यमिक शिक्षण आदर्श प्रशाला व ज्युनियर कॉलेज आणि डिप्लोमा BVP polytechnic Solapur येथे झाले आहे. तिच्या या यशाबद्दल करकंब सह पंचक्रोशीत अभिनंदन केले जात आहे.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.